राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर आलेली ही पहिलीच लोकसभा निवडणूक, त्यामुळे सर्वांचं लक्ष बारामती लोकसभा मतदारसंघाकडे लागलंय. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशा लढतीची चर्चा रंगली होती. त्यात आता विजय बापू शिवतारे सुद्धा बारामतीच्या रिंगणात उतरलेत. पण शिवतारेंच्या या एंट्रीचा फटका नेमका कोणाला बसणार? विजय बापू सुप्रिया सुळे यांना पराभूत करणार की सुनेत्रा पवार यांच्या समोरच्या अडचणी वाढवणार? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव, Gajawajaमध्ये तुमचं स्वागत आहे. विजय शिवतारे, तू कसा निवडून येतो तेच मी बघतो. महाराष्ट्रभरात मी कुणाला पाडायचं ठरवलं तर मी कुणाच्या बापाचंही ऐकत नाही. 2019च्या विधानसभा निवडणुकीत अजितदादांनी असं ओपन चॅलेंज दिलं होतं. जेव्हा निवडणुकीचे निकाल आले तेव्हा अजितदादांनी हे चॅलेंज खरं देखील करून दाखवलं. अजितदादांचं हे चॅलेंज एवढं हिट झालं की माजी मंत्री विजयबापू शिवतारे यांच्या पराभवाची अख्ख्या महाराष्ट्रात चर्चा झाली. शिवतारे राजकीय वनवासात गेल्याची स्थिती निर्माण झाली. मात्र वेळ बदलली आणि आता शिवतारे पुन्हा एकदा राजकारणाच्या केंद्रस्थानी आले आहेत. यावेळी थेट त्यांनी अजित पवारांनाच खिंडीत पकडणार असल्याचं चॅलेंज दिलंय. हा ब्रह्मराक्षस आम्हीच तयार केलाय. या पापाचं परिमार्जन आम्हा मतदारांनाच करावं लागेल. या रामायणातला रावणाच्या विरोधात लढणारा, रामाच्या बरोबर असणारा बिभीषण विजय शिवतारे आहे. अशा जहरी शब्दात शिवतारे अजित पवारांवर तुटून पडलेत. विजय शिवतारे यांनी बारामती लोकसभा निवडणूक लढवणारच असल्याचं म्हटलंय. महत्वाचं म्हणजे बारामतीमधील मतांचं गणित सांगताना विजय बापूंनी आपण ही निवडणूक नमो विचारमंच या नावाखालीच लढवणार असल्याचं सांगितलंय. सोबतच नरेंद्र मोदींशी निष्ठा असणारा मी माणूस आहे, मी बंडखोरी केलेली नाही. इथे पवार विरुद्ध पवार हाच सामना चालू आहे. विरोधातल्या 5,80,000 मतदारांनी जायचं कुठे असं म्हणत त्यांनी त्यांच्या उमेदवारी मागचं कारण देखील सांगितलंय. शिवतारेंचा प्लॅन लक्षात घेतल्यास एक गोष्ट कळते, ती म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघात जी पवारांना विरोध करणारी मतं राहिली आहेत त्यावर शिवतारेंची भिस्त आहे. त्यामुळे विजय शिवतारे यांचं हे चॅलेंज हलक्यात घेता येत नाही. बारामती लोकसभा मतदारसंघात दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर, खडकवासला हे 6 विधानसभा मतदारसंघ येतात आणि या प्रत्येक मतदारसंघात पवार विरोधक आहेत. महत्त्वाचं म्हणजे गेल्या दशकभरात बारामती निवडून आणण्याची जबाबदारी शरद पवार अजित पवारांवर सोपवत होते. त्यामुळे या नेत्यांच्या विरोधात अजित पवारांनी जे कुरघोडींचं राजकारण केलंय त्यामुळे या नेत्यांचा अजित पवारांवर जास्त राग आहे. दौंडमधून सध्या भाजपचे राहुल कुल आमदार आहेत. राहुल कुल यांनी सातत्याने अजितदादांशी संघर्ष करून त्यांची ही सीट वाचवली आहे. 2019 मध्ये दौंड विधानसभा मतदारसंघात भाजप आमदार राहुल कुले फक्त 673 मतांनी विजय झाले होते. अजितदादांचे कट्टर विरोधक हर्षवर्धन पाटील हे देखील 2019च्या विधानसभा निवडणुकीचा वचपा काढण्यास उत्सुक आहेत. हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता पाटील यांनी तसं बोलून देखील दाखवलंय. आता आम्ही महायुतीत आहोत, पण महाविकास आघाडीमध्ये असताना अजित पवारांनी आम्हाला 3 वेळा शब्द दिला होता, तो नंतर फिरवला आणि आमची फसवणूक केली, असा थेट आरोप अंकिता पाटील यांनी केलाय. भोरमध्ये पवारांचे कट्टर विरोधक अशी ओळख असलेल्या काँग्रेसच्या थोपटे परिवाराचं वर्चस्व आहे. काही दिवसांपूर्वी शरद पवार यांनी अनंतराव थोपटे यांची भेट घेतली होती. त्यामुळे पवार आणि थोपटे घराण्यातील 40 वर्षांपासूनचं वैर मिटल्याचं बोललं जातंय. पण आता हा वाद पुढच्या पिढीकडे आलाय. संग्राम थोपटे विरुद्ध अजितदादा असा हा वाद आहे.
अशी स्थिती पुरंदरमध्ये देखील होती, ज्या विधानसभा मतदारसंघातून शिवतारे यांनी स्वतः निवडणूक लढवली होती. अशा वेळी जर अजितदादा गट विरुद्ध शरद पवार गट असा सामना झाला तर हे अजित पवार यांच्या विरोधात असणारी मतं सुप्रिया सुळे यांच्या पारड्यात पडतील. शिवतारे सांगतात तसा हा आकडा 5 लाखांच्या घरात जातो. त्यामुळे महायुतीचा उमेदवार असून देखील अजितदादांना असलेल्या व्यक्तिगत विरोधामुळे अजितदादांचा उमेदवार अडचणीत सापडेल. आणि याच परिस्थितीत मग शिवतारेंची खेळी लक्षात येते. शिवतारे यांच्या उमेदवारीने जे अजितदादांच्या विरोधातलं मतदान आहे ते विजय शिवतारे यांच्याकडे वळवलं जाऊ शकतं, ज्याचा थेट फटका सुप्रिया सुळे यांना बसू शकतो. त्यामुळे शिवतारेंच्या उमेदवारीने अजित पवारांना एका बाजूला फायदाच होताना दिसतोय. पवार विरोधी मतं बाजूला गेल्यास प्रश्न राहतो तो पवार समर्थक मतांचा. अजितदादांच्या बंडखोरीने आणि विशेषतः सुनेत्रा पवार यांच्या उमेदवारीने या पवार समर्थक एक गठ्ठा मतांमध्ये फूट पडू शकते. अशावेळी अजित पवारांना खडकवासला आणि इतर अर्बन पॅकेट्समध्ये असणाऱ्या भाजपाच्या मतांचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे मग शिवतारेंच्या माध्यमातून विरोधी मतं बाजूला काढणं आणि भाजपाच्या मदतीने एक्स्ट्रा मतांची बेगमी करणं हा सध्या अजितदादा गटाचा पर्यायाने महायुतीचा प्लॅन असल्याचं सांगितलं जात आहे. थोडक्यात शिवतारेंची उमेदवारी अजितदादांच्या विरोधात असल्याचं बोललं जात असलं तरी याचं राजकारण मात्र दिसतं तेवढं सोपं नाही एवढं नक्की. महाराष्ट्रातील राजकारणाच्या अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.